बिग बॉसने सूरज चव्हाणसाठी एक स्पेशल प्लॅन बनवला आहे. नक्की काय आहे तो प्लॅन, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि 7 स्टार मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, बरीच लोक हे म्हणत आहेत की सूरज चव्हाण पहिल्याच आठवड्यातून बाहेर जाईल, तर कोणी म्हणतं की सूरज चव्हाणना खूप जास्त सिंपती मिळते, तर त्याला खूप जास्त वोटही मिळतील, त्यामुळे तो पहिल्या आठवड्यात बाहेर जाणार नाही. कोणी म्हणतं यार सूरज चव्हाणला का आणला, त्याला साधं बोलता येत नाही. बरेच जे आहे आरोप सूरज चव्हाणवरती लावण्यात आले, बऱ्याच लोकांनी सूरज चव्हाणला ट्रोल पण केलं. पण मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की बिग बॉसने ज्यावेळेस सूरज चव्हाणचं कास्टिंग केलं त्यावेळेस एक स्पेशल प्लॅन बनवून त्याला आणलं होतं. आता याच्या मागची बरीच कारणं आहेत आणि कोणती कारणं आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर सूरज चव्हाण हे एक कॅरेक्टर आहे आणि अशा कॅरेक्टरची बिग बॉसच्या घरात खूप आवश्यकता असते. हा एक रॉ माणूस आहे, मातीतला माणूस आहे. कदाचित काही लोकांना तो आवडणार नाही, पण बरेच असे लोक असतील त्याच्या इमोशनला कनेक्ट होतील. जसं की त्याला बाथरूमचा दरवाजा उघडता आला नाही किंवा ज्या पद्धतीने त्याने बिग बॉसची माफी मागितली, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या लोकांना कनेक्ट झाल्या. त्यामुळे बिग बॉसच्या मेकर्सनी पहिलं तर त्याला घरामध्ये आणलेलं आहे आणि त्याच्यासाठी त्याच अराउंड एक स्पेशल प्लॅन बनवण्यात आले आहेत. तुम्ही पाहिलंच असेल की आज एक प्रोमो आला आहे आणि त्या प्रोमोमध्ये बिग बॉस सूरजला म्हणतात की तू बिंदास खेळ, कोणाला न घाबरता खेळ. म्हणजेच काय तर तो थोडासा नर्वस झाला आहे म्हणून त्याला बूस्ट करण्याचं काम जे आहे ते बिग बॉसचे मेकर्स करत आहेत. ज्यावेळेस सूरज चव्हाण जो आहे व्हायरल झाला होता मागच्या 2 दिवसापूर्वी, त्याला टार्गेट करण्यात आलं होतं, त्यावेळेस स्वतः बिग बॉसचे क्रिएटिव्ह हेड जे आहेत ते केतन मानगावकर या लोकांनी सुद्धा त्याच्या पोस्ट ज्या आहेत त्या शेअर केल्या होत्या. म्हणजे बऱ्याच लोकांनी त्यांना पोस्ट टॅग केला आणि त्यांनी टॅग केल्यानंतर जे आहेत त्या पोस्ट शेअर केल्या होत्या. याचा अर्थ काय, सूरजसाठी वेगळे प्लॅन आहेत. तुम्हाला इथून पुढे पाहायला मिळेल की बिग बॉसचे मेकर्स सूरजसाठी वेगळे टास्क डिझाईन करणार, सूरजच्या बाबतीत अशा सिच्युएशन क्रिएट करणार त्यामुळे तो रिॲक्ट होईल. ज्या पद्धतीने तो रिॲक्ट करेल त्या पद्धतीचा कॉन्टेंट आपल्याला पाहायला आवडू शकतो, कारण व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीचा तो रिॲक्ट करतो त्यावेळेस लोकं त्याला हसतात, पण बिग बॉसच्या घरात तो तसा रिॲक्ट करायला लागल्यानंतर लोकं I think त्याला सिंपतीही देऊ शकतात आणि याच गोष्टीचा फायदा बिग बॉसचे मेकर्स उचलू शकतात. त्यानंतर बिग बॉसच्या मेकर्सच्या मनामध्ये अजून एक गोष्ट आहे, ती म्हणजे सूरजचं गावाकडलं कलेक्शन. बिग बॉसने जाणून बुजून हे प्लॅन करून सूरजला आणि त्या छोट्या पुढारीला घरामध्ये आणलं, कारण गावाकडचा जो ऑडियन्स आहे तो बिग बॉससाठी कनेक्ट व्हावा. आता बरीच अशी लोकं आहेत की ती बिग बॉस बघत नाही आहेत, फक्त ते छोटा पुढारी आणि सूरजसाठी बिग बॉस बघतात, कारण ही दोन लोकं जे आहेत ते एका छोट्याशा गावातून इथपर्यंत पोहोचलेले आहेत. त्यांचं हे यश जे आहे ते गावाकडल्या लोकांसाठी खूप मोठेपणाचं लक्षण आहे आणि गावाकडले लोक जे आहेत ते त्यांना खूप जास्त फॉलो करणार आहेत, कारण त्यांच्या गावातला किंवा आजूबाजूचे जे गाव आहेत तेथील सगळा परिसर जो आहे तो यांना फॉलो करणार, कारण सगळ्यांचं त्या व्यक्तीवर लक्ष असणार आणि प्रत्येक गावामध्ये सूरज चव्हाण आणि छोटा पुढारीचं नाव घेतलं जाणार हे बिग बॉसच्या मेकर्सला 101% माहिती आहे. म्हणून काहीतरी स्पेशल करून या लोकांना घरामध्ये आणलेलं आहे, तर ही लोकं लवकर बाहेर नाही पडणार. सूरज चव्हाणही लवकर बाहेर नाही पडणार आणि छोटा पुढारीही लवकर बाहेर नाही पडणार. त्याला कारण आहेत गावाकडलं कनेक्शन आणि बिग बॉसने त्यांच्यासाठी केलेला प्लॅन. कदाचित ही लोकं 4-5 आठवडे तरी घरामध्ये आरामात राहतील. मला तर असं वाटतं की जास्तही राहतील आणि लोकांची अशीच सिंपती मिळत राहिली तर ते फिनालेपर्यंतसुद्धा पोहोचू शकतात. आता सूरज चव्हाणचा आणि निकीचा जो राडा झाला आहे तो सुद्धा पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे, कारण बिग बॉसने सरळ सांगितलं आहे की तू घाबरून खेळायचं नाही. तुमचं काय म्हणणं आहे जे सूरजसाठी बिग बॉसने प्लॅन केलेलं आहे त्याबद्दल मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण बिग बॉसच्या अशाच अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर तास इतकंच. भारत माता की जय.